महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
आज दिनांक एकवीस सहा दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आज कालपासून पाऊस थांबल्यामुळे आज मालाची नारायणगाव मार्केटला फार आवक झालेली आहे. कारण शेतकऱ्यांनी जुने जे प्लॉट होते ते बी तोडलेत, नवीन बी चालू झालेत आणि अक्षरशः आज नारायणगाव मार्केटला मांजरवाडी रोडला उड्डाणपुलापर्यंत लाईन आहे. शेतकऱ्याचे माल इथं आज काय बाजार निघतात हे अजून काही सांगता येत नाही, खाली होती ही गॅरंटी नाही. तरी सर्व शेतकरी बांधवांना सूचित करण्यात येते की आज आपल्या आजूबाजूला असणारे मार्केट झालं संगमनेर येथे आज तीनशे रुपये बाजार असून आपण सर्व नारायणगाव मार्केटला आलात, त्याबद्दल आपणा सर्वांना धन्यवाद देण्यात येत आहे. पण जे रेग्युलरमध्ये आपल्या जवळच्या मार्केटला जातात त्यांनी आपल्या मार्केटला जावे, कारण इथं असणारे हे जे माल आहे व्यापारी यांचे लोडिंग फार कमी आहे.
बोलतो मी थोडं.
हा भले.